शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवात करू, पटापट बघूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त कापसाला भाव मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट बाजार समितीमध्ये कापसाला अठ्ठावीसशे क्विंटल आवक होऊन कापूस भाव गेला सात हजार सहाशे अकरा रुपये. सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस आवक होऊन तीनशे तीस क्विंटल आवक होऊन सात हजार पाचशे पन्नास रुपये. Ashti Wardha A K H four लांब स्टेपल कापसाची एकशे सहा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त भाव गेला सात हजार तीनशे. पारशिवनी या ठिकाणी सहाशे एकोणसाठ क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापूस गेला सात हजार दोनशे पंच्याहत्तर. अमरावती या ठिकाणी सत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापूस गेला सात हजार दोनशे रुपये. सावनेर बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला भाव मिळाला सात हजार शंभर रुपये. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी सर्वात जास्त सात हजार आठशे वीस रुपयाची पावती आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी, मराठवाड्यावर आभाळ माया, सर्वदूर मुग मृग बरसला. अनेक महसूल मंडळात झाली अतिवृष्टी. छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील काही भागात वादळासह रोहिण्या बरसल्याने पावसाळी वातावरण निर्माण झाले होते. रोहिण्यापाठोपाठ मृग नक्षत्राने जोरदार बॅटिंग केल्यामुळे शेतकरी सुखावला. लातूर, धाराशिव, परभणी आणि बीड जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक असल्याने काही ठिकाणी नदी ओढ्यांना पूर आला आहे. यातील सात महसूल मंडळात शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. सोमवारी रात्रीपासून लातूर जिल्ह्यात त्रेसष्ट पॉईंट सात मिलीमीटर पाऊस झाला आहे. मुरुड, औसा तालुक्यातील लामजना, किल्लारी, निलंगा, चाकूर चाकूर तालुक्यातील आष्टी मंडळात शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. धाराशिव जिल्ह्यात सात महसूल मंडळात अतिवृष्टी, तीन मंडळात पाऊस शंभरी पार. पेरणीची घाई नको, हवामान तज्ज्ञाचे आवाहन. तर मुख्यमंत्र्यांकडून आढावा या परिस्थितीचा घेण्यात आला. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात सोमवारी रात्री जिल्ह्यात सर्वदूर पावसाने हजेरी लावली. मुदखेड तालुक्यात सर्वाधिक तेवीस पॉईंट तीस मिलीमीटर पाऊस झाला असून उमरी तालुक्यात बारा पॉईंट सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कंधार, नांदेड, मुखेड, भोकर, अर्धापूर या तालुक्यातही दमदार पाऊस झाला. जालना जिल्ह्यात त्रेचाळीस पॉईंट पन्नास मिलीमीटर पाऊस, तर परभणी जिल्ह्यात सर्वदूर पाऊस, तर बीड जिल्ह्यात जोरदार पावसाची हजेरी. एकंदरीतच संपूर्ण मराठवाड्यात चांगलाच पाऊस बरसला. भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.